नमस्कार. आज दिनांक 6 जून 2024, वार गुरुवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगत असताना शेतकरी बांधवांना एक आवर्जून सांगेल की हा जर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी एक बेल आयकॉनचं बटनही दाबा की दररोजचे नोटिफिकेशन मिळत जातील. आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि या चॅनलचे आपण सदस्य व्हा, जेणेकरून आपल्याला जागेवरती इतर मार्केटला आणि पुणे मार्केटला जो बाजारभावाचा अंदाज आहे तो दररोज पाहायला भेटेल. आणि बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना आता आवर्जून एकच सांगेल की बऱ्यापैकी मार्केटला जी आवक येते ती आवक खूप अल्प आहे. म्हणजे बऱ्यापैकी जे पुणे मार्केटलाच आता सध्या आवक ही टिकून आहे आणि महाराष्ट्रातली इतर जी मार्केट आहेत ती बऱ्यापैकी अजून बंद आहे. किंबहुना आलेच माल तर थोडेफार येतात, अजून ग्राहकांची संख्याही कमी आहे. परंतु चांगल्या मालाला ग्राहक हे आता जागेवर सुटलेला आहे. ज्या ज्या भागामध्ये चांगले माल आहेत तिथं चांगला ग्राहक हा पोचायला लागलेला आहे आणि आपल्याला रेट हे कमी मिळतात का जास्त मिळतात हे पाहण्यासाठी आपण मार्केटिंगमध्ये होणारं नुकसान की फायदा हे तपासायला मोकळं आलं पाहिजे, हे मी आवर्जून सांगत असतो. आज 80 रुपये गोटी ते साधारणतः 120, 130, 140 रुपयापर्यंत रेट जरी गेले असतील तरी ॲव्हरेजली हे 100 रुपयाच्या पुढं 100, 105, 110, 120 हे जर ॲव्हरेज आपल्याला पडत असेल तरी लहान माल जागेवरती घेतले जात नाहीत हे शेतकरी बोलून दाखवतायत. सांगताना 100-150ची बोली करतायत पण 200-250 खरेदी करतात हेही शेतकरी सांगतायत. परंतु आत्ता माल मार्केटमध्ये येत असताना जो बिस्किट कलर आहे त्यालाच उठावा आहे. जो लाल माल येतोय तो आतून काळा पडतोय. लाल मालाचं डिमांड हे खूप थोडंसं कमी पडतंय. म्हणून मी शेतकरी बांधवांना एकच सांगेल की आत्ता ज्यांचा माल रेडी आहे त्यांनी माल विरळते ठेवा.
रमजान 17 तारखेला आहे, त्याचा इफेक्ट हा 13-14ला विक्रीच्या 13-14ची विक्री या दिवशी होऊ शकतो इफेक्ट. लोकलचा इफेक्ट हा आदल्या दिवशी थोडाफार होऊ शकतो. लोकलचे माल अजून ज्यादा प्रमाणात नाही आहेत, बाहेर जाणारे मालच जास्त आहेत. त्या 2 दिवसात थोडासा इफेक्ट होईल, किंबहुना माल कमी असेल तर तोही इफेक्ट होणार नाही. परंतु मी ह्या तारखा आवर्जून सांगतो की 13-14ला थोडासा मर्यादा नक्कीच पडेल, कारण पूर्ण देशात रमजान बकरी ईद आहे. बाकी इतर दिवशी आवक खूप कमी आहे. आता थोडीशी पुणे मार्केटला आवक वाढाय जरी लागली असेल तरी ग्राहकांची भूक वाढायला लागलेली आहे, कारण Gujrat चे माल अंतिम टप्प्यात आहेत. एक 4-5 दिवस आपलं तिकडलं मार्केट चालेल. 10-12 तारखेला आपलं मार्केट Gujrat चंही बंद होईल, इतरही मार्केट बंद झाले. परंतु आता जरी माल येत असेल तरी हिरवे किंवा आतून बाउल होणारे माल येत आहेत, त्यामुळे महाराष्ट्रातल्याच मालांचं डिमांड हे टिकून आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाला घाई झालेली असेल की आता आपण द्यावं किंवा पुढे जाऊन मंदी होईल, हे जर कुणाच्या मनात येत असेल तर मंदी बिलकुल होणार नाही. फक्त 1-2 दिवसाचा इफेक्ट हा नक्कीच होऊ शकतो. आणि बऱ्याचशा भागात आता पाऊस झाल्यामुळं कलर नॅचरल येऊ शकतोय, त्यामुळे हे डिमांड हे वाढणार आहे, रेट पडणार नाही. आणि जर कोण रेट मंदी होईल असं सांगत असेल तर ती आपल्याला कुठंतरी फसवण्याची भूमिका असेल जाग्यावरती व्यापाऱ्यांची. त्यामुळे रेट हे पडण्याचे आता चान्सेस, लिचीचाही अजून एवढा प्रादुर्भाव नाही झालाच तर थोडासा लंगडा दशरीचा होतो, परंतु तोही जादा प्रमाणात होईल असं मला वाटत नाही, कारण डाळिंब माल कमी आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना एकच सांगतो, कळकळीचं आवाहन करतो की आता उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपण Nashik चं मार्केट लवकरात लवकर चालू करण्याचा जरी प्रयत्न करत असेल तर तिथलं अजून लोडिंग होईल एवढा माल नाही, त्यामुळं असेल माल तर आपण पुणे मार्केटलाच घेऊन या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.